असू दे असू दे असू दे.
नको.
या बाई
एकाला शॅम्पू लावला आणि एकाला नाही.
गणवाना.
हे बाबांची जटा बघ, बाबांची जटा बघ गेल्या. एका बाजून शॅम्पू लय लागलेला आहे. कुठला लावता?
बाबा काय बोलले मी सांग एकदा, सांग त्यांना काय बोलले. आता तरी सांगतील का बघूया.
निमड्या
हा हा
ए निमरा.
रास्त भुसल्या शेळगुची पो पो पो.
ऐका जरा. हा
ए दानक्या.
काय झालं? अरे
ए बाबा, ए बाबा,
हा बाहेर असं रे.
आता बाहेर होईल, त्याला ऐकायला कसं ये काना उभं करता आलं.
गणवाना, काय चाललंय?
तेवढं काय चांगला बोलला.
ए टण्या, काय चाललंय रे?
हा बरं मी काय म्हणतो बाबा, ह्या गण्या गण्या इकडे आपण बाबाला भविष्य दाखवून घेऊया काय तुझं?
बाबा सांगित ना,
मग आता सगळे पैसे झाले सांगितलं, तू तर चांगली दिली.
सांगितलं बाबा. या
या गण्याच्या लग्नाला
गण्याच्या लग्नाला
ओय ए मेरे शादी को.
हा काय सांगतो,
तेरे शादी को.
बाई बाबाला येते बाबा लई ज्ञानी आहे.
गण्याच्या लग्नाला 10 वर्ष झाली.
हा 10 वर्ष.
हा अजून काय त्याला मुलबाल नाही.
हा हा मेरे घर में पालना नाही हल रहा है, नाही हल रहा है, पालना नाही हल रहा है.
हा हा ना
हा बाबा जरा बघा हो काय तो नीट.
बाबा आहेत ना.
हा
हा
म्हणा, तुझ्या हातावरील सर्व रेषा पांढऱ्या दिसत आहेत.
अरे गेलास, चुना बराबर दिसतात त्याला, तर आता चुना आहे, गेलास नाही तर बघणार नाही ते.
काय झालं? हा अरे नजर नजर कमी आली असेल.
थांब थांब, चुनाचा पुसून घेतो. बाबाला चुना बरा दिसला.
बरं मी काय म्हणतो माहितीये बाबा, ह्या महिन्याचं जर काम झालं तर तुम्हाला आम्ही योग्य बक्षीस देणार.
आता आता बघा ला पुसू परत देणार द्या ना काय पाहिजे ते.
हा सगळं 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 मोबदला तुम्हाला, पिसा बिसा भरून तुम्हाला पाठवू.
बाबा दिसेल ना आता? आता काय पांढरं नाही.
गण्या, मनाला पोरगा होणार.
हा
अरे वा,
अरे होय होय होय. अरे होय होय.
अरे अरे पाय पाय
काय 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 अरे काय?
अरे पोरगा होणार मला, पोरगा होणार.
हा बरं नाव तू काय ठेवायचं?
नाव काय ठेवायचं?
हा नाव काय ठेवायचं सांग.
पोरग्याचं नाव काय का आठवायला होय तुझ्या
हा टिन्या ठेवा, टिन्या. हा मग तू येस.
तिने बरोबर नाही वाटत तुझ्या. तू ये तू ये,
हा नाव तू येस चालेल.
नाही तर ये, नाही तर पोरगी झाली तर डॉडका माय,
हा
पोरगी झाली तर डॉडका माय.
होय ना.
हा काय झालं?
हा
गण्या, हा त्यासाठी तुला मनावर घ्यायला लागेल.
ए बाबा, ए ए ए ए
कशाला मनावर, मला मनावर कशाला कशाला पोरगा त्याला पाहिजे.
अरे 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 ए ए
अरे पोरगा झाला पाहिजे बरोबर. अरे पोरगा झाला पाहिजे बरोबर.
अरे आहे
पोरगा मला
अरे पोरगा तुला पाहिजे बरोबर आहे.
अरे ये ना मला हो कशाला घ्यायचं?
अरे तू नाही पडलेला आहे तोस.
हा
जर हे ना तुला सुट्टी दिला ना एक दिवस कामावरून तर काहीतरी करशील ना रे.
हा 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 सांगायचं कधी?
ह्या पण बरोबर आहे.
सांगायच्या कोणी मग पोरग्याचं नाव बादशाह आधी ठेवला होता तुमच्या.
लग्नाच्या आधी बादशाच्या आपण नाव ठेवून कोणी ठेवलं होतं?
अरे पण मी सुचवून ठेवलं.
अरे ह्य का
यो यो याला कोटा यो याला आता यो.
म्हणा म्हणा
अरे ह्य का?
हा 2 मिनिटं थांब. मी दाढी पण मला काय वाटत नाही.
बरं मी काय म्हणतो माहितीये, हा प्रकार काय आहे?
2 मिनिटं या काय?
म्हणा म्हणा.
हा तुला घालतो मी गाण्या मान्या.
तरी बरं मी काय म्हणतो माहितीये, हे काय प्रकार काय आहे? साधू का मोठ्याने सांगायचं आपले आपले तुमचे आमचे नाही.
ते प्रधानजी आहेत ना, प्रधानजी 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 आपले,
हा
हा तर फार फार
त्याने मला बोलवलेलं होतं.
अरे हा बोला तर मोठ्याने सांगायचं.
ते का म्हणाले माझं थोडंसं काम आहे राज्यामध्ये,
काय काय काय? हा
हा हा हा
तेवढं करायचं, तुम्हाला 2000 रुपये आणि संध्याकाळची वायसी.
वाईसी.
मला लागतंय गो, लागतंय.
ए मागासपासून आम्हाला झोमताय लागताय.
बरं मी काय म्हणतो माहितीये, अशा राज्यात तुम्ही साधू बंधू येऊन आमच्या राज्याची वाट लावून गेले, का गेले हो?
हॅलो काय हे?
ते प्रधानजी ना माझा काय पैशाची संबंध
काय या पुढे इथं
ए ए ए इकडे पुढे काय काय लागताय?
हो लागतंय की हो
हा
हा काय
लागतंय.
असली कामं करते हो काय?
असली काय?
नाही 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 नाही
ए नाही काय?
नाही नाही बाबा, हा किती संसार उद्ध्वस्त केले हो?
ए नाही नाही काय?
हा
ए नाही काय?
ह्याच्या पुढे काम करणार
काय नाही काय नाही का नाही करणार?
काय
हा परत येशील, परत
काय
नाही नाही
आमच्या परत
उभा राहा,
नाही नाही
उभा राहा, परत येशील, येशील येशील परत.
उभा राहा. काय काय त्या त्या राजपुत्राला राज्यात हकलावून लावला मी.
नाही नाही नाही
हा काय काय
काय केला नाही बोल.
हो नाही नाही नाही.
हा
ए काय पकड पकड सांगितलं, पकड सांगितलं, पकड सांगितलं ना, त्याला सांगायचं ना पकड.
इकडे दे.
थांब थांब, तुला सांगायचं पकड, त्याला पकडणार कोण?
काय पकड बोलला.
हा प्रत्येक वेळी मी करायचं. हा
अरे वाय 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 ऐक ऐक, मोठा कोण?
अहो भावकीत किचाट नको पहिले सांगतोय.
अरे मोठा कोण?
मोठा तू असला नुर
हा
कुठला बंधू बिंदू आणला होता त्याला पकडायला सांगितलं तुला.
अरे मला भेटाय नको.
काय भेटाय नको त्याला, तुला न्याला माझा उचलून दे रे.
बरं मी काय करतो माहितीये, असे राज्यात साधू बंधू येतात तर आपले कोण विश्वास ठेवणार नाही.
हा होय होय, नाही तर काय नाही, बरोबर आहे आपल्या कशाला कोण ठेवणार आहे आपण तर पाहिजे.
हा.